नमस्कार, मी प्रसाद कुलकर्णी AGRO EMPIRE या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आता आपल्या शेतातील सोयाबीन आता काढणीला सुरुवात देखील झाली आहे. काही शेतकऱ्यांचे सोयाबीन हे काढून देखील झाले आहे आणि आता शेतकरी रब्बी हंगामामध्ये harbhara लागवडीचा विचार करत आहेत. तर आपण ही जी harbhara लागवड आहे तर ही harbhara लागवड प्रामुख्याने दोन प्रकारामध्ये होते, अर्थात काबुली harbhara किंवा काबुली चना व दुसरा जो आहे तो आपला देशी. तर देशी हरभऱ्याची लागवडच महाराष्ट्रामध्ये जास्त प्रमाणात होते. काही शेतकरी काबुलीची देखील लागवड करतात, पण देशी वाणाला जेवढी उत्पादन क्षमता राहते तेवढी काबुली वाणाची उत्पादन क्षमता राहत नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे आपलं harbhara पीक आहे, या harbhara पिकाची जी आपली उत्पादन क्षमता आहे हे आपण किती सिंचन देऊ शकतो, अर्थात आपल्या त्या हरभऱ्यासाठी आपण पाण्याची सोय करू शकतो का, यावर मुख्यत्वे अवलंबून राहते. जिरायती अर्थात कोरडवाहूसाठी आपला जो harbhara आहे तर त्याचे उत्पन्न आपल्याला कमी मिळते, पण तेच जर आपण बागायती harbhara केला तर त्यासाठी आपल्याला उत्पन्न जे आहे हे जास्त मिळते. त्याचबरोबर तुरीसारखे काही जास्त दिवस चालणारे पीक आपल्या शेतामध्ये असल्यामुळे ते तूर पीक काढून टाकल्यानंतर देखील शेतकरी उशिरानं harbhara पेरणी करतात. तर त्यामुळे अशा सर्व गोष्टीचा विचार करता आपण कुठले हरभऱ्याचे वाण निवडले पाहिजे हे फार महत्त्वाचं आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कुठले harbhara वाण निवडले पाहिजे याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यामध्ये आपले शेतकऱ्यांचे जुने देखील काही आवडतीचे वाण आहेत, त्याचबरोबर नव्यानं काही आलेले हरभऱ्याचे वाण आहेत. तर या सर्व harbhara वाणाविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. मित्रांनो, आता या harbhara वाणामध्ये कुठले चांगले आहेत तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे जाकी ब्याण्णव अठरा. जाकी ब्याण्णव अठरा हे शेतकऱ्यांमध्ये खूप प्रसिद्ध असे वाण आहे आणि अजूनही शेतकरी त्या वाणाची लागवड करतच आहेत. तर त्यामुळे शेतकऱ्यांनी harbhara लागवड करत असताना जाकी या वाणाचा जरूर विचार करावा. त्याचबरोबर विजय हे वाण आहे, राहुरी विद्यापीठानं दिलेलं विजय हे एक चांगलं वाण आहे. त्याचबरोबर दिग्विजय एक चांगलं आहे. त्याचबरोबर फुले विक्रम हे एक चांगले वाण आहे. फुले विक्रम हे काही वर्षापूर्वी राहुरी कृषी विद्यापीठानं प्रसारित केलेलं हे वाण आहे. या वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे काय आहे की हे वाण थोडं उंच वाढतं, त्यामुळे या वाणाची आपल्याला काढणी जी आहे हे कंबाईन हार्वेस्टरनं देखील याची काढणी करता येते. याची जी बागायती क्षेत्रासाठी जी सरासरी उत्पादन क्षमता आहे ती बावीस क्विंटल प्रति हेक्टर एवढी उत्पादन क्षमता आहे. त्याचबरोबर मर रोगास हे वाण सहनशील आहे. मित्रांनो, त्यानंतर पी डी के व्ही कणक हे एक चांगलं वाण आहे. पहा, या पी डी के व्ही कणक या वाणाची शिफारसच खास बागायती क्षेत्रासाठी करण्यात आलेली आहे. एकशे आठ ते एकशे अकरा दिवसामध्ये येणारं हे पी डी के व्ही कनक वाण आहे. विदर्भातील शेतकऱ्यांना अकोला कृषी विद्यापीठातून बियाणं मिळणं जर शक्य झालं तर शेतकऱ्यांनी जरूर पाहावं, कारण की याची जी बागायतीसाठी शिफारस आहे त्यामुळे याची जी उत्पादन क्षमता आहे ते बावीस ते पंचवीस क्विंटल प्रति हेक्टर एवढी उत्पादन क्षमता आहे.
असे हे पी डी के व्ही कनक हे एक चांगले वाण आहे. त्याचबरोबर फुले विक्रांत हे एक चांगले वाण आहे आणि खास करून मराठवाडा किंवा ज्या ठिकाणी शेतकऱ्यांची कोरडवाहू लागवड असेल हरभऱ्याची, तर अशा शेतकऱ्यांसाठी मराठवाडा कृषी विद्यापीठानं प्रसारित केलेलं आकाश हे जे वाण आहे, अर्थात बी डी एन जी सातशे सत्त्याण्णव हे वाण आहे. तर या वाणाची देखील शेतकरी कोरडवाहू क्षेत्रासाठी लागवड करू शकतात. साधारणतः पंधरा ते सोळा क्विंटल प्रति हेक्टर या वाणाची उत्पादन क्षमता आहे. तसेच मर रोगासाठी हे वाण प्रतिकारक आहे. त्याचबरोबर काही वर्षापूर्वी फुले विश्वराज हे एक चांगले वाण आलेले आहे. राहुरी विद्यापीठानं हे एक चांगलं वाण दिलेलं आहे. याची देखील उत्पादन क्षमता पंधरा क्विंटल प्रति हेक्टर आहे आणि खास करून हे वाण कोरडवाहू लागवड असणारे शेतकरी या वाणाची निवड करू शकतात. मित्रांनो, त्याचबरोबर महाराष्ट्रातील काही शेतकरी काबुली चण्याची अर्थात काबुली हरभऱ्याची लागवड करतात. तर काबुलीसाठी कुठले वाण आहेत? तर काबुलीसाठी बी डी एन जी के सातशे अठ्ठ्याण्णव म्हणून हे मराठवाडा कृषी विद्यापीठाने प्रसारित केलेले एक चांगलं वाण आहे. त्याचबरोबर विराट हे एक चांगलं वाण आहे काबुलीसाठी. त्याचबरोबर कृपा हे देखील चांगलं वाण आहे व शेवटी पी के व्ही काबुली चार हे एक डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांनी प्रसारित केलेलं वाण आहे. तर अशा पद्धतीचे हे देशी व काबुली प्रकारातील हरभऱ्यासाठीचे चांगले वाण आहेत. मित्रांनो, त्याचबरोबर मागील एक दोन वर्षामध्ये रब्बी हंगामामध्ये दफ्तरी एकवीस या हरभऱ्याची लागवड देखील मोठ्या प्रमाणात होत आहे. या दफ्तरी या खाजगी कंपनीद्वारे हे वाण विकसित करण्यात आलेलं आहे व शेतकऱ्यांच्या या वाणाविषयी चांगल्या प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळालेल्या आहेत. तर त्यामुळे शेतकरी लागवड करत असताना या वाणाचा देखील विचार करू शकतात. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला जर हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.